सांगली जिल्हा काँग्रेस शहर जिल्हा काँग्रेस व सेवा दलाच्या वतीने सांगली काँग्रेस भवन येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. सांगली जिल्हा काँग्रेस शहर जिल्हा काँग्रेस व सेवा दलाच्या वतीने सांगली काँग्रेस भवन येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. प्रारंभी जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष व महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या सरचिटणीस सौ मालनताई मोहिते यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले व बाकीच्या उपस्थितांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी स्वागत व प्रास्ताविक मौलाली वंटमोरे यांनी केले व मालनताई मोहिते यांनी सावित्रीबाई फुले यांनी महिलांना अग्रहक्काने समाजामध्ये पुढे येण्यासाठी ताकद दिली. त्यांनी महिलांच्यासाठी शिक्षणाचे द्वार खुले केले. त्यांच्या योगदानामुळे आज महिला सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. यावेळी अजित ढोले यांनी सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा ध्यास घेऊन त्यांनी काम केले. त्यानंतर राजीव गांधी यांनी महिलांसाठी आरक्षण आणून त्यांना पंचायत राजमध्येही आरक्षण देऊन महिलांना सन्मानाची वागणूक दिली. त्याच्यानंतर सोनियाजी गांधी यांनीही महिलांच्यासाठी सर्व क्षेत्रामध्ये महिलांच्यासाठी आरक्षण असले पाहिजे या मुद्द्यावर सतत लढत राहिल्या. आज भाजपाचे सरकार महिलांच्यावर अत्याचार होत असतानाही त्याकडे दुर्लक्ष करत आहे. ऑलिम्पिकमध्ये ज्या महिला खेळाडू एका मंत्री महोदयावर आरोप करीत आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून सत्ता भोगत आहेत. मणिपूरमध्ये उत्तर प्रदेश या ठिकाणीही कित्येक महिलांच्यावर अत्याचार होत आहे. आज महिलांनी सबळ ताकदीनिशी भाजपच्या विरोधामध्ये येणाऱ्या लोकसभा विधानसभेमध्ये आपली ताकद दाखवावी असे आवाहन केले. यावेळी सुनीता मदने, सीमा कुलकर्णी, मीना शिंदे, पैगंबर शेख, सचिन चव्हाण, शिवाजी सावंत, सोनल मदने, सुरेश गायकवाड, विश्वास यादव इत्यादी मान्यवर उपस्थित होते.